असा जोखीत घालणारा प्रश्न नक्कीच आहे, पण बघू, ज- आ- विश्वास टाकला तर नक्कीच त्या विश्वासाला सोनं करण्याची, संधीचं सोनं करण्याची मी तयारी ठेवेन. त्या विश्वासाला सोनं करण्याची, संधीचं सोनं करण्याची मी तयारी ठेवेन.
नक्कीच
असा जोखीत घालणारा प्रश्न नक्कीच आहे, पण बघू, ज- आ- विश्वास टाकला तर नक्कीच त्या विश्वासाला सोनं करण्याची, संधीचं सोनं करण्याची मी तयारी ठेवेन.
नक्कीच. आता नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी आता उमरगा शहरात आहे आणि उमरगा शहरामध्ये महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या कार्यकर्त्याचा इथं मेळावा पार पडला आहे. उमरगा लोहाराचे आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या पुढाकाराने इथं मेळावा पार पडला. या मेळाव्याला महायुतीचे पदाधिकारी, माजी आमदार, माजी मंत्री, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी मिळालेली आहे महायुतीकडून. आता आपल्यासोबत आमदार ज्ञानराज चौगुले जे आहेत शिवसेनेचे, त्यांची मुलगी आकांक्षा सोबत आहे आपल्या. नेमकं काय आता इथं बैठक पार पडलेली आहे, मेळावा पण झाला आणि मेळाव्याला खूप गर्दी झाली होती. एक महिला उमेदवार आहे, आपली पण उपस्थिती होती, काय सांगाल, काय प्रतिक्रिया काय असेल?
नक्कीच आपण पाहिल्याप्रमाणे बघतो की महायुतीचं जे सरकार आहे, अगली बार मोदी सरकार, हे जे हे जे नारा देण्यासाठी येथे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आणि नक्कीच स्टेजवर महायुतीचं म्हणजे कोणत्याही एका पक्षाचे नाही तर सुशिक्षित, सुसंस्कृत आणि विचाराने प्रगल्भ असलेले सर्व नेते मंडळी येथे उपस्थित होते आणि त्यांचं सर्वांना मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि त्यांनी एकच आश्वासन केलेले की विकास, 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 या विकासाच्या जोरावर आपण अर्चनाताई यांना आपण येणाऱ्या सात तारखेला त्यांना मतदान, राष्ट्रवादी चिन्हासमोर मतदान करून निवडून आणण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
काय सांगाल, एक महिला उमेदवार आहेत, आपण पण महिलाच आहात,
महिला उमेदवार नक्कीच मोदीजींनी, इथेही मला मोदीजींनी केलेलं कार्य सांगावं असं वाटतं की पन्नास टक्के महिलांना आरक्षण देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि नक्कीच आपल्या अर्चनाताई अधिकृत उमेदवार महायुतीच्या आहेत. त्यांचं जिल्हा परिषदपासून चं कार्य आपण पाहत आलेलो आहे. म्हणजे अगदी घरातील सर्व महिलांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची कार्यप्रणाली, त्यांची कार्यपद्धती आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून नक्कीच एक ताई नाही तर माई म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि नक्कीच त्यांचा विजय निश्चित आहे आम्ही सांगू सांगतो.
काय आवाहन कराल तुम्ही महिलांना?
आव्हान महिलांना हेच असेल की आत्ता मी म्हणल्याप्रमाणे ताई म्हणण्या म्हणून बघण्यापेक्षा त्यांना एक माई म्हणून बघणं गरजेचं आहे. त्यांनी आपल्यासाठी उमेद अभियान या यातर्फे अनेक ज्या शासकीय योजना असतात त्यांचा उपयोग सर्व महिलांना त्या क कसा पुरेपूर होईल यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे आणि महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण यासाठी त्यांचा आधीपासूनच काम चालू चालू आहे. आणि आत्ता जर त्या आपल्या धाराशिवमधून जर त्या पुढे ह्याच्यामध्ये लोकसभेमध्ये निवडून आल्या तर नक्कीच त्या आपला विकास, विकास, विकास हेच धोरण ठेवून ते काम करतील.
महत्त्वाचा एक शेवटचा प्रश्न आहे. आता माजी मंत्री बसवराज पाटील यांनी एक भाषण भाषण करताना सांगितलं की हा मतदारसंघ जर महिलांना सुटला तर कसं बघता याकडे तुम्ही? विधानसभा लढवणार?
त्यावर आत्ता मी काहीच हे करणार नाही.
तशी तयारी दिसते तुमची, कुठल्या पण कार्यक्रमामध्ये तुमचा पुढाकार असतो.
नाही, कार्यक्रमामधला पुढाकार हा नक्कीच माझा घर राजकीय घराणा असल्यामुळे किंवा वडिलांकडून ते मला आलेलं आहे. राजकारणापेक्षा मी समाजकारण असं क असं बोलीन आणि मला माझ्या महिलांसाठी काम करायचं आहे, मला माझ्या भाग भागातील लोकांसाठी काम करायचं आहे आणि वडिलांच्या आशीर्वादाने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत मी कामं करण्याचा प्रयत्न करते.
विधानसभा कसं बघताय तुम्ही महिलासाठी?
विधानसभा महिलासाठी दोन हजार एकोण आत्ता बसवराज पाटलांनी सांगित सांगताना सांगितलं की दोन हजार एकोणतीस नक्कीच <laughs> असा जोखीत घालणारा प्रश्न नक्कीच आहे, पण बघू, ज विश्वास टाकला तर नक्कीच त्या विश्वासाला सोनं करण्याची, संधीचं सोनं करण्याची मी तयारी ठेवेन.
तुमच्याकडे पण पाहत होते ती. नक्कीच. आता आकांक्षा चौगुले जे आहेत या ज्ञानराज चौगुले जे आहेत आमदार, यांची मुलगी आहे आणि इथं आता विधानसभा लढवायची सुद्धा तयारी त्यांनी ठेवलेली आहे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. उमरगा या ठिकाणी महायुतीचा उमेदवार जे आहेत अर्चनाताई पाटील यांच्या इथं कार्यकर्त्याचा मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये आकांक्षाची सुद्धा उपस्थिती होती आणि त्यांची प्रतिक्रिया सुद्धा दाखवली मी तुम्हाला की नेमकं त्यांचं काय मत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट करू शकता. आणि हां, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सात लाखाच्या वर आहेत. एक नंबरला आमचं चॅनल आहे. तुम्ही छोटी बातमी असो किंवा मोठी जर पाहिजे असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उमरगा, उस्मानाबाद, धाराशिव.